माका सांग पुढे येऊन काय काय बोलतो तू?
काय झाला? काय नाही.
गजाली माझ्या काय काय सांगतो?
ती वहिनी माका विचारी होते घरवाले कसे होत, म्हटलं बरे होत, तब्येती अगदी बरे होत, खातत पितत वया तितक्या तो खातो.
जमिनी आणि तो मांडप आहे. घरात पण आणले नाही, घरात पण आणले नाही.
मी बरो होय सगळेच ओळखतो, त्यामुळे पोट बघ, पोट बघ कसा सुटला आता, त्याच्यावर ओळखतो. ऐकलं?
कारण हा त्याका कारण हा मी माझा पोट मारते आणि तुमका घालतो.
काय
मी तुका सांगलंय, मी तुका सांगलंय तुझ्यातलो घास माका देव.
आळा आळा जा मारताय काय ना, आळा मारताय पाटलो बुडलो केव्हा विचार करताय, माका चार घास ठेव काय केव्हा विचार करताय, हाड हाड आपला खावचा माय.
हा मग माका सांगतो म्हणून हाडतोय मी.
त्या दाजीच्या डब्यातलो सुद्धा त्या काय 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 खातोस तरी तुझा पोट भरणार ना.
असं दे माका सांग तुका काम काय दिला, काम काय दिला आणि बोलतो किती?
वाट लांब राहून बोलशाय तर काय जात काय जात लांब राहून
हा काम काय दिला आणि बोलतो किती तू?
झोपूचा तर
काय
माका सांग तुका काय दिलं मी काम?
माका काम काय जरी दिले आणि किती बोललंय ना तरी देवता तितक्याच देतले, काय जास्त देवशी नाही.
हो
होय, दुसरा जरी काय केलं तरी तितक्याच तुमका माहित असं होय मा.
झोप काय काटे लागते काट्यावर झोपूचा तुका माका झोपूचा नाही, कोच्या काटे लागले तर.
आणि दिलाय जर माका वाटतं तर दयेचो वाद माका वाटतं आज तुमचोच असा तो. काय म्हणत
माझं येऊन एक एक हे सांगतो.
नाही ना भाऊजी, विचारा विचारा भाऊ.
हा बापाशी खय खपा नाही होता तर माझ्या गळ्यात घातली आणि हा आणि मागला सांगतो ह्या आणि जाऊन दे.
होय तर
शेवटी शेवटी शिरा पडला त्याच्या तुझ्या तोंडाक लागलंय मी, तुझ्या तोंडाक लागलंय, तुझ्या
खपा नाही होत मिया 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 खपा नाही होत. खुई बायल गावा नाही होती मनाने एकदा दिलाय माझ्या घराकडे. उमऱ्याची माती नुसती धरो धरो धरून नेलाय, उमरो सुद्धा घरात ठेवलाय नाही.
शिरा पडली ती तुझ्या तोंडार ती आणि तुझ्या तोंडाक लागलं एकदा. दुसरा नको चल.
असा असा कसा नाही म्हटलाय, शिरा पडली माझ्या तोंडात आणि तोंडात लागणाऱ्याची नाही किती म्हटला.
तो माका सांग आतापर्यंत
हा काय झाला?
या आम्ही हयच वर धू, या स्वर्ग लोकात धू.
हा हो पण माका सांगा, तुमचे अधिपती ना ते अमरावतीत रवतात ते, ते काय लोकांनी कधी पवित्र का हो?
ते अजून कोण यायचंय?
बोलता का म्हणे मोठ्यांचा बोलणं म्हणजे धोक्याचा.
मी एकच
पण मी माणसं अहो या अमरावतीत असणाऱ्या सरोवरात आम्ही कपडे धुतो होय, सुगंधी उठण्यान सुद्धा धुतो.
तिथले अजून कोण यायचंय?
काय सुगंध येता कपड्यांका, स्वच्छ धुतो, वाळवून देतो. तरी पण सांगले नाही त्यांच्यानी मृत्यू लोकांच्या ठिकाणी काय करता, काय मर्यादा असा
चल जाऊन बघूया. तुमची लय सिरियल झाली. चल ना बघूया.
आता मोठे लोक ते मोठ्या
म्हणान काय झाला मोठे नाही.
तुमची लय सिरियल झाली.
लोकांचं ऐकायचं असतं बारक्यानी.
हो पण मोठे लोक जरी असू हा
तो इतक्या इतक्या तुका इतकी अक्कल असली तर माका विचारलं नसतं.
माका बुद्धी आता
चल ह्याचा कपड्या फाटा घे आणि चल माझ्या बरोबर, तुका दाखवायचंय कुठला काय
तुम्ही दाखवतला चला मग.
चल तुला कसा लाव आता बघा.
हा हा चला.
मी घेऊन इलो. काय
माका बघूचाच होता ह्या.
माका वाटलेलंच कंकाल घेऊन येतला.
ते ऋषींच्या शब्दावर विश्वास ठेविला आणि जेणेकरून नौकेत बसविण्यासाठी माझे बाबा मला सिद्ध झाले. मग त्या क्षणाला पहिला तरी जाऊन नौका धरली आणि जेणेकरून हा म्हणता आतापर्यंत माझ्या स्वामीच्या कयेवरचा
तू अंडा खाऊ, तू अंडा खाऊ.
मी सांभाळ करण्यासाठी तत्पर ठरले. देव ऋषीनं सुचविल्याप्रमाणे त्या प्रेताला दुर्गंधी येईल, तरी सुद्धा त्या कायेचं रक्षण करावं ही जिज्ञासा कुठंतरी मनामध्ये ठाकिली आणि जेणेकरून आतापर्यंत त्यांचे शब्द एकसारखी आठवते खरी.
ते काय झोपूचा ना
याच्या पुढं काही झालं तरी चालेल, पण दुःख करायचं नाहीये. या माझ्या स्वामींचं हाडाचा एकसारखा सांगाडा झाला तरी पण केव्हाही दुःख केलं नाहीये. आतापर्यंत माझ्या स्वामींना सांभाळण्यासाठी मी तत्पर झाले. मायनं त्यांच्याशी प्रेम करते, ते प्रेम केव्हाही दूर जाऊ नये, जेणेकरून याच्या पुढं याच कायेवर प्रेम करावं हेच खरं.
स्वामीच नाही.
याच्यासाठी स्वामी तुम्ही कुठेही दूर जाऊ नका. या क्षणाला नव्हे तर माझ्यासोबत मी जिथं जाईन तिथं तुम्ही असणार आहात.
झोपले पण
माझ्यापासून दूर जाऊ नका.
बघितले.
खरंच सांगते, या क्षणाला कुठेही दूर जाऊ नका. माझ्यासोबत तुम्ही असणं फार गरजेचं आहे, खरंच फार गरजेचं आहे.
रावण इलो आणि नाही काढ तासाची पातात आता
असा.
याव याव कर दातान या या. आधी याच्याकडे दाखवूया. मेला.
याच्या पुढेही मी माझ्या स्वामींवर असंच प्रेम करणार की जेणेकरून माझे स्वामी माझ्यापासून दूर जाऊ नये याच्यासाठी हो आटोकाट प्रयत्न करते.
मामा ए कोणचा? माझा मामा कुठं आहे? माझा मामा बोलतच नाही माझ्याशी.
शांत झोपा या क्षणाला, शांत झोपा, कुठेही जाऊ नका, मी आहे ना. होय ना?
आयुष्यात असं दृश्य पाहिलंच नव्हतं.
तो मामा आणि ती मामी.
आता पाहू लागला.
तो मामी आणि ती मामी, हो मामा आणि ती मामी.
राजकर्त्याच्या राज्याचा त्याग केला, रातोरात पलायन केलं आणि या नदी किनारी आवाजाच्या दिशेने आलो.
ओ,
लपवून ठेव कोया,
कोणाचा आवाज आला ना तरी घाबरू नका, मी आहे ना,
लपवून ठेव कोया. कुत्रे समोरच बसले.
हा.
शांत झोपा.
फार वेडी दिसते आहे
तुझं नाव या जिवंत आहे.
बाप रे, काय पाहते मी, एक अनोळखी व्यक्ती आणि माझ्या नजरेसमोर. नाही, आपल्याला काय, कोणी असू द्या, पण माझे स्वामी आता झोपले. झोपा झोपा,
स्वामी. सौभाग्याच्या धन्याच्या विरहानं शाप ठार झाली, ठार वेडी आहे. असंच केलं पाहिजे. आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही.
बोलू नका, स्वामी झोपले आहेत.
स्वामी झोपले, आवाज करायचा नाही, आवाज करायचा नाही.
जर का उठले ना तर काय होईल ते सांगता येणार नाही. बोलू नका.
होय तर
असं करा,
शांत हळू.
तुम्ही असं करा, या मार्गाने आलात ना या मार्गाने चला, माझ्या स्वामींना उठवू नका.
कस? हा
झोपा झोपा, मी आहे ना, चिंता करू नका. मग तुम्ही गेलात नाही?
ओरडू नको.
हळू,
स्वामी झोपले आहे,
स्वामी, माझे स्वामी,
स्वामी झोपले आहेत, ओरडू नको.
तेच तर सांगते.
जर का हे उठले काही खरं नाही.
माझे स्वामी जर उठले ना तुमचं काही खरं
होय
चादर घेऊन
नाही,
म्हणूनच सांगतोय,
येतो बघ एक माणूस, एक माणूस चादर घेऊन येतो.
म्हणूनच सांगते हळूहळू चला.
हळूहळू जाणार आहे.
हो चला चला, स्पर्श करू नका.
नाही, धाडसही करणार नाही.
झोपा झोपा.
माझ्या स्पर्शानं तुझे स्वामी उठले तर.
नाही
मग झोपले
पण मला एक प्रश्न पडलाय,
प्रश्न.
हे पूर्ण असं काष्ट आहे, याच्या शरीरावर ते मांसाचा एकही भाग शिल्लक राहिला नाही.
दादा तूच जा, सगळे भीत
मांस कुजून गेलाय आणि ही फक्त हाडांचा सांगाडा राहिलाय.
ते भीता तूच जा ना.
आणि या सांगाड्यांसमवेत प्रेम करते आहे वेडी की कुणी?
बघा नवीन फोन
हो
मी कसं
तुला प्रेमच करायचं आहे?
तरी तुम्हाला जरी सांगाडा दिसला ना तरी ते माझ्याशी जिवंत आहेत, कधी कधी माझ्याशी बोलतात.
ती गंडल पार्टनर ते बघा मी घाण वास येतो.
जे त्यांच्यावर मी प्रेम
शापत फार वेडी आहे.
अरे झोपू नको ना ते
केलं ना तेच प्रेम अजूनपर्यंत मी त्यांच्यावर करते.
झोप झोप तू झोप.
अगं प्रेम कुणावर करतात?
माझ्या स्वामींवर.
या निर्जीव वस्तूवर नाही, ही हाड आहे.
ओ काय
अरे तुझा भाऊ झोपला.
प्रेम करायचंच असेल तर सजीवावर प्रेम करावं.
हा हे पहा काय
तू एवढी सुंदर आहे,
बाबा मगाशी आई असं आलेलो काय झालं कॅमेरो
हा
तुझं हे जीवन, तुझी ही सुंदरता
काय झालं?
हा
वाया कशाला घालविते आहेत?
म्हणजे
चांगलं झोपलेले. झोप झोप झोप
असं तुम्हाला काय म्हणायचंय?
काय म्हणायचं आहे?
हा
झोप गो बाई झोप बाई, असं झोपा नको नको झोपू नको ह्याच्यासारखा असं झोपतोय.
तुम्हाला प्रेमच करायचं आहे? मी तयार.
मुळीच
घडे घसा घासता धरूचा तर
बोललात, जे काही बोललात ते तुमचं तुमच्यापाशीच असू द्या. माझे स्वामी आहेत, मी माझ्या स्वामींवर प्रेम करणार.
तुला कळना
ओ
खाली झोप.
शब्द वाचुनी प्रीत जुळेना.
काय बोलतात?
होय तर तुझ्या मुखातील शब्द आहेत ते.
असं का बोलतात? काय?
काय
ओ
शपथ तुला जाऊ नको ग, जाऊ नको ग.
काढवा लगेच जावा एक कॅमेरा पर्यंत चल.
एकदा होय म्हण,
लगेच जा.
काय होय म्हण?
आपण सुखाचा संसार करू.
काय
माझ्याही जीवनामध्ये स्त्री नाही आहे आणि तुला पाहता क्षणी माझं मन तुझ्याजवळ ओढ घेऊ
थांबा म्हणते
ते गेले माहिती आहेत ना तुका.
लागलंय.
या क्षणाला.
आणि म्हणूनच म्हणतोय, असा इशारा तुला कळेना.
ओ
आता ते बी येणार आहे. आमका पण माहिती आहे.
एकदा होय म्हण फक्त.
थांबा म्हणते तुम्ही.
हे काष्ट आहे, या वाहत्या पाण्यामध्ये सोडून देऊया त्याला.
जायला माणूस.
मुळीच नाही.
या क्षणाला माझ्या स्वामीबद्दल एकही शब्द जर बोललात ना, या क्षणाला काय होईल ते सांगता येणार नाही.
ते सगळे बघ. काय बघ, तू आधी जा, मम्मी पाठव. तिथं
काही झालं तरी चालेल, या निर्जन स्थळे या तुझ्या झोपडीमध्ये फक्त तू आहेस, मी आहे.
माझ्या प्रेमासाठी हा
तिसरी व्यक्ती तर येणार नाही. किती बॉम्ब मार.
भ्रामक कल्पना आहे तुझी. या क्षणाला माझ्या प्रेमासाठी आटोकाट प्रयत्न करतेस, मग एक वेळ नव्हे, या क्षणाला त्रिवार तुला सांगू इच्छिते. जा म्हणे, या क्षणाला तुझं आणि माझं भांडण नकोय. आलायस ना, राहता इथून.
जय! या सुंदरतेचा आस्वाद घेतल्याशिवाय मी माघारी जाणार नव्हे.
काय
या तिथं या सुंदरतेवरती जबरदस्त जुलूम अशा प्रकारचं कर्तव्य करणार
चुप पाहिजे नादान सैताना, मुखातले शब्द अजूनही मुखात ठेव. या क्षणाला तुझ्या बोलण्याचा भावार्थ माझ्या ध्यानी आलाय म्हणून तुला अजूनही सांगू इच्छिते, ही कृती तू आचरणात आणतोयस ना, ही बऱ्याची नव्हे, ही वाईटाची आहे. एक ना एक दिवस तुझ्या नाशाला कारणीभूत लक्षात ठेव.
चालेल. पण हे सुंदरता ज्या वेळी या सुंदर शरीराचा उपभोग घेईल त्याच वेळी माझ्या मनाचं समाधान होईल.
हा
याच्यासाठी म्हणतोय फक्त एकदा होय म्हण.
कोणीच नाही. या क्षणाला जा म्हणते, तुझ्या बोलण्याचा भावार्थ माझा ध्यानी आलाय.
जा बघ जा तर
हा तुझा डाव आहे ना, हा तुझा डाव कपटी आहे, तो या क्षणाला मी जाणेल आहे.
बघ जा तुला.
जा म्हणते, डाव तुझा कपटी डाव कळला मला, कपटी डाव तुझा डाव कळला मला.
चप्पल दे माझा. व्हिडिओ दे, व्हिडिओ दे म्हणते. चप्पल दे माझा.
पडे जन्मनासी, पडे भूल पडे भूल पडे जन्मनासी, अंतरंगी बाया
ते चाललास हा?
पाया डाव तुझा कळला मला, कपटी डाव तुझा कळला कपटी डाव तुझा कळला मला.
अरे अजून एक चप्पल.
भूल पडे जन्मनासी, भूल पडे भूल पडे जन्मनासी, अंतरंगी बाया लोळवीन पाया, डाव तुझा कळला, कपटी डाव तुझा कळला, कपटी डाव तुझा कळला मला. जा म्हणते, तोंड पाहण्याची इच्छा नाही, पुढे येण्याचा प्रयत्न करू नको.
माझ्या प्रेमाचा स्वीकार नाही करत नाही. माझ्या समाज काय झालं?
आ
तुला काय सांगितलं होतं मी?
जरा हळू बा, यातना होत आहे ना.
होणारच.
पण हे कसं
हे कसं? अरे तुला मी काय सांगितलं होतं? जी पतिव्रता असेल तिला त्रास द्यायचा नाही, कोणत्याही तऱ्हेचा त्रास द्यायचा नाही.
बरोबर आहे?
आणि आज तू काय करतोयस?
ही पतिव्रता कुठं आहे?
अरे पहा जरा,
हिचा नवरा मरून कित्येक दिवस मागे पडले, हा सांगाडा घेऊन फिरते आहे.
असू दे. अरे त्या सांगाड्यावर तिचं किती प्रेम आहे बघ. आणि असं असताना सुद्धा तू अविचाराने वागलायस. मग भोग तुझ्या कर्माची फळं, तुझ्या जीवनाचा शेवट ठरलेला आहे.
आ, ही पतिव्रता आहे.
हो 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 हो.
काय पाहते मी? हा म्हणता माझ्यावर आलेलं अरिष्ट दूर झालं, पण काही झालं तरी चालेल, या क्षणाला मी माझ्या स्वामींना सोडून कुठेही जाणार नव्हे. या क्षणाला माझ्या स्वामींचं कैवार कसं झोपावं याचा
ओ धनी, काय लावले ते? काय हो?
काय बघतलं या, काय बघतलं?
ओ बघा तरी, ओ बघा काय हो सुगंध.
स्वर्गातून उतारलं हे. आ
अहो स्वर्गात नाही सौंदर्य इतक्या बघला. अहो बघा तरी, ओ ते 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 बघा तरी झरे कसे झुळझुळ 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 वाहतात.
काय
माझ्यावर काय बघता? थोडं पाण्यावर बघा. माका बघूक नाही कधी.
ओ तू जुळजुळ जुळजुळ म्हणतो म्हणून मी तुझ्याकडे बघतोय.
हो नशीब.
ऐकलं? मग माका सांग, होडे नुसती कळिंगणाचे बागेचे बागे काय या बघतलो होडे, काय बघण्यासारख्या नुसता.
हा काला बघू काय कळीक नाही इला.
मग मी काय सांगते आहे, आमका दिल्यानी काय सांगल्यानी या महाराजांनी, लवकरात लवकर ही आमची वस्त्र धुवा आणि या, ही आमची कामं असत.
सांगल्यानी बेगीन योग ना, बेगीन योग जरी सांगल्यानी तरी काय करूचा असा, कपडे वाळवून परत नेऊचे होत.
हा म्हणून
तेव्हा बोलत राहूया नको.
म्हणाल हो आमका या मृत्यू लोकापर्यंत पाठवल्यानी.
होय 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 होय.
ऐकलं?
तू मंदार
आता
काय काय हाडलं
आता तुमचे तुम्ही धुवा, मी माझ्या धुतो.
तू जे धुतो
काय स्वतःय का
महाराजांनी ह्या जिल्ह्यात थंय राहिला असा वाटता.
काय दिल्ल्यानी आता ह्या
तागो ह्या गो आता रावा देता रावला रावा.
ह्या असाच असता. नाही नाही आधीच सांगान ठेवतोय. हा तुम्ही हडलेले कपडे मी आता धुतोय ना ही वस्त्र आणि हा आधी सांगान ठेवतोय. हा
काय काय वस्त्र असत ती मग त्यांची आणि आमका मग काय ता हा वय तू चल तुझ्या आपला बघ हो बघ खडाक धरलंय आणि आपला
धो बाई धो कपडे धो, धो बाई धो कपडे धो, बाई धो कपडे धो, धो बाई धो कपडे धो, कपडे माझ्या धुवत नाही पण काही
हो बघ लावक लागलाय
बस.
कपड्याची जाई नाही, कपडे माझ्या धुवत नाही कपड्याची मग काय जात नाही. धो बाई धो कपडे धो, धो बाई धो कपडे धो, बाई धो कपडे धो.
हा बुगडी घाल, बुगडी घाल, लोकांची बुगडी घाल, बुगडी घाल, अशी बुगडी नाही घालू तू.
नाही. बस बोल.
कपड्यांची वर काय नाही ना, कपड्यांची वर काय
हो हलू नका. अरे सैनिकांची कपडे आण.
नित्य नियमानं या क्षणाला मी इथे येत असते.
त्या कपड्यांवर फटके जीवाचं नाव केलं
या पानवठ्यावर आजच्या दिनी प्रथमतः पाहते की कोणीतरी व्यक्ती दिसतंय.
लाव
दे माझे बाई तुया दे रे
याच्यासाठी असंच केलं पाहिजे. या कोण आहेत हे जाणून घेणं हे मला कर्मप्राप्त आहे.
पोट ढकता.
काय हो भूत भूत भूत
म्हणूनच
पोट
नाही माझ्या किती उडवला, माझ्या किती उडवला
पावता पाणी गावला,
पोटात सगळे
तुम्ही.
पावता पाणी गावला आणि मित्र भूत भूत कुदले भूत.
बाहेर. तिच्या अंगावर काय लागतं हे काम कर बाबा.
रडणारी
हा.
आता आमकाच रडा घेतली आणि खेका येतली
आता परत परत. हा, ते.
प्रथमतः प्रणाम, तुम्हालाही प्रणाम.
बघा तरी. नमस्कार असं
इथं या पानवठ्यावर आतापर्यंत कुणालाही मी न पाहिलं, आज तुम्हाला प्रथमतःच पाहिलंय.
दिदल्यानी काय गेले?
आणि दोन्ही धुण्यासाठी, जेणेकरून वस्त्र धुण्यासाठी नित्य नियमानं मी येत असते आणि आज प्रथमतः तुम्हाला पाहिलं, जेणेकरून ही एवढी वस्त्र तुम्ही घेऊन आलात आणि आपसात भांडण करतात.
होईल होईल होय तर नाही नाही आम्ही भांडणं नाही, आम्ही भांडणो नाही.
ओ कशासाठी?
ये बाई, आम्ही भांडणो ना, आमचा या असाच असता.
नाही.
आम्ही मी काय म्हणतोय काय आमका एक मदत केलं असतं तर बरं होतं.
काय ते
अजून बाकीचे किती कपडे रावले ते बघ वस्त्रा.
पाहिलं ना?
हा
मग या क्षणाला मी बरोबर ओळखलं.
काय सांगता मदत करू मागले तर काय जाताला?
काय तर काय तर मी दे.
तिने काय मागले?